हे काढून टाकतो ते काढून टाकतो अध्यक्ष महोदय हा विषय गंभीर आहे हा एवढा सोपा नाहीये अध्यक्ष महोदय एखादा माणूस बोलला त्याचे शब्द काढून टाकणं म्हणजे ही फार मोठी शिक्षा आहे फार मोठा अपमान आहे फार मोठा इन्सल्ट आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणची घटना मी तुम्हाला सांगतो कैलासवासी गोपीनाथराव मुंडे कैलासवासी गोपीनाथराव मुंडे कारकिर्दीतले ग्रीस आहे का बोला मी ऐकतोय बोला आपण ऐका वाशी गोपीनाथराव मुंडेंच्या कारकिर्दीतली मधली एक मी घटना सांगतो अध्यक्ष महोदय मुंडे साहेब नेहमी असे बोलायचे आणि मुंडे साहेबांच्या हातात काही लिहिलेलं नसायचं पण शेवटी इतका अनुभव होता एवढं तोंडपाड होतं ते डायरेक्ट आणि सभागृहामध्ये असं कागद फडकावून बोलायचे आणि अध्यक्ष महोदय त्यांनी एकदा भाषण केलं आणि ते सभागृहातून निघून गेले अध्यक्ष महोदय मुंडे साहेब सभागृहातून निघून गेले त्यांचा आणि मुंडे साहेब सभागृहात निघून गेले अध्यक्ष महोदय आणि त्याच्यानंतर कुणीतरी अशाच पद्धतीनं हरकत उपस्थित केली माझं पूर्ण एका ही माहिती असली पाहिजे हे रेकॉर्डवर हो आहे आणि तात्कालीन अध्यक्षांनी सांगितलं की काय काय आता काहीलास आहेत पण गोपीनाथराव मुंडेंचं मी वक्तव्य सभागृहाच्या पटलावरून काढून टाकतोय अध्यक्ष महोदय मुंडे साहेब बाहेरून आतमध्ये आले मी या सभागृहामध्ये तेव्हापासून बसलेलो होतो मुंडे साहेबांनी त्यावेळेला ते सांगितलं की माझं वक्तव्य काढण्यापेक्षा हा माझा राजीनामा घ्या त्यांनी इथं राजीनामा लिहिला उदयजी हा माझा राजीनामा घ्या आणि आमदारकीतून मला मोकळं करा पण माझं वक्तव्य तुम्ही या ठिकाणी काढून टाकू शकत नाही सभागृहाच्या समोर प्रचंड पेच निर्माण झाला सगळे लोक बसले तुम्हाला शोभत हे नाही ना ना बरोबर नाही तुम्हाला शोभत हे मला असं बोलायला भा आणि म्हणून माझं तुम्हाला एवढंच सांगणं हे काढून टाकणं एवढा सोपा विषय नाही एवढ्याकरता सांगतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी सरकारने हे विधेयक आणलेलं आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लवकरात लवकर कशा होतील थीक या है है त्या दृष्टीनं सरकारने पुढाकार घ्यावा मला माहित आहे की हे प्रकरण कोर्टामध्ये आहे सत्तावीस तारखेला त्या संदर्भामधली सुनावणी आहे जो काही कोर्टामध्ये निर्णय होईल तो होईल परंतु सरकारच्या वतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मंत्री महोदय लवकर कशा होतील आणि लोकप्रतिनिधींच्या हातामध्ये हा कारभार कसा येईल या दृष्टीनं आपण प्रयत्न करावा तुम्ही असं केलं तर थांबणार नाही मी अर्धा पाहून आणि मला थांबवता येणार नाही ठीक आहे मला थांबवता येणार नाही असं असं नाही तुम्ही नाही थांबू शकता थांबवताच येणार नाही चौतीस सेक्शन खाली मला तसं थांबवता येणार नाही हे पण सांगतो चला आणि म्हणून अध्यक्ष महोदय की आपण या दृष्टीनं सरकारने विचार करू एवढी माझी सूचना आहे बरोबर आहे फक्त रेकॉर्ड वरच मी एक सुधारणा करतो